पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष पदावर सामाजिक कार्यकर्ते सिव्हिल इंजिनियर प्रवीण जगताप यांची नियुक्ती. याबाबत आमचे रेड न्यूज नगर जिल्हा प्रतिनिधी प्रकाश तांबडे यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार, मानवसेवा हीच खरी ईश्वर सेवा या ब्रीदवाक्यानुसार संपूर्ण राज्यातच नव्हे तर संपूर्ण राष्ट्रात निस्वार्थ भावनेने कार्य करणाऱ्या मानव सुरक्षा सेवा ट्रस्टच्या पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष पदावर जिल्ह्यातील सामाजिक कार्यकर्ते तसेच उच्च शिक्षा विभूषित सिव्हिल इंजिनियर प्रवीण जगताप यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ही नियुक्ती मानव सुरक्षा सेवा ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष असलेले गजाननजी इंगळे, कोषाध्यक्ष संगीताताई साबणकर यांच्या आदेशाने सदर नियुक्ती करण्यात आली आहे. पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष निवडीकरिता विशेष मार्गदर्शन महाराष्ट्र सचिव प्रकाश तांबडे साहेब, महाराष्ट्र सहसचिव नारायण कदम साहेब यांचे लाभले आहे. याचप्रमाणे मानव सुरक्षा सेवा ट्रस्टचे सर्व राष्ट्रीय व महाराष्ट्र राज्यातील सर्व वरिष्ठ पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाने व अनुषंगाने ही नियुक्ती झाल्याबद्दल सिव्हिल इंजिनियर असलेले प्रवीण जगताप यांच्यावर त्यांच्या चाहत्याकडून अभिनंदनाचा वर्षाव होताना दिसत आहे. रेड न्यूज चॅनलसाठी नगर जिल्हा प्रतिनिधी प्रकाश तांबडे, अहमदनगर.